नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज 21 जून दुपारच्या 2च्या सुमारास अंदाज कसा असणार आहे आपण त्याचं बघणार आहे. तर त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओ सुरुवात करूया. आपण बघतोय नाशिक या ठिकाणी वातावरण आज सकाळ दुपारचं ढगाळ असणार आहे आणि त्र्यंबक, इगतपुरी, निफाड, सिन्नर, वणी, करपडा, जव्हार, मनमाड, येवला, कोपरगाव या ठिकाणी वातावरण ढगाळ असल्यामुळे थोडा त्या ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे आपल्याला मित्रांनो. त्याचबरोबर डहाणू, पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड, पुणे, गोरेगाव, चिपळूण, सातारा तसंच कराड, विटा या ठिकाणी सुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे दुपारचं आणि त्याचबरोबर कमी स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडण्याचा अंदाज दिसत आहे आणि त्याचबरोबर आपल्याला मध्यम स्वरूपाचे वारेसुद्धा त्या ठिकाणी वाहताना दिसणार आहे. त्याचबरोबर पणजी, सिरसी, दावणगेरे, हुबळी, गोकाक, सांगली या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे. कमी स्वरूपाचा एकदम पाऊस त्या ठिकाणी पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर नाशिकच्या उत्तर भागामध्ये मनमाड, मालेगाव, धुळे, पारोळा, जळगाव, श्रीपूर, नंदुरबार, नवापूर, अहवा, मनमाड तसेच वैजापूर, सिल्लोड, चाळीसगाव या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे आणि कमी स्वरूपाचा एकदम पाऊस त्या ठिकाणी पडणार आहे. मात्र त्याचबरोबर वारेसुद्धा वाहताना आपल्याला दिसणार आहे. अकोला, खामगाव, वाशिम तसेच पुसद, लोणार, कर्जाना, अकोट, अमरावती, यवतमाळ, चिखली या ठिकाणी मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 2च्या सुमारास पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर नागपूर विभागामध्ये नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, आदिलाबाद या ठिकाणी मात्र दुपारनंतर थोडासा पाऊस कमी पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. उमरखेड तसेच मोकाना, वणी, चंद्रपूर, आदिलाबाद, पुसद या ठिकाणी सुद्धा पाऊस हा कमी स्वरूपाचा मात्र त्या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. नांदेड, लातूर, बिदर, सिद्दीपेठ, वरंगल, रामगुंडलम तसेच कलबुर्गी, सोलापूर, कोल्हापूर, विजयपूर तसेच पंढरपूर, तुळजापूर, सांगोले या ठिकाणी सुद्धा वैराग, कुर्डवाडी, बार्शी, परांडा, उस्मानाबाद, इंदापूर, करमाळा, अकलूज या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी पाऊस एकदम कमी स्वरूपाचा कमी पाऊस पडण्याचा अंदाज त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर संभाजीनगर भागामध्ये जर बघितलं तर पैठण, बीड, माजलगाव तसेच गंगापूर, घोडेगाव, अंबड, गेवराई, बीड, माजलगाव, परतूर, जालना या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. मात्र पाऊस त्या ठिकाणी सुद्धा खूप कमी प्रमाणात पडण्याचा दाट अंदाज आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. पण हे वातावरण किंवा हा पाऊस संध्याकाळी किती वाजेपर्यंत असणार आहे आपण ते पण बघू की आता तुम्ही बघताय की 7, 8, 9, 10 वाजेपर्यंत जर बघितलं तरी वातावरणामध्ये जास्त काही एवढा फरक दिसत नाही आपल्याला. तुम्ही जर बघताय की नाशिक या ठिकाणी फक्त नाशिक, इगतपुरी या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. मात्र मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, परोळा, जळगाव, सागरी, वैजापूर, श्रीरामपूर तसेच संभाजीनगरचा भाग, गंगापूर, पैठण, अंबड, जालना तसेच देऊळगाव राजा, मोहरा, सिल्लोड, कन्नड या ठिकाणी मात्र पाऊस हा नसणार आहे. फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. पाऊस त्या ठिकाणी कोणताही पडणार नाही. मात्र आपल्याला हवेचा जोर त्या ठिकाणी दिसणार आहे. त्याचबरोबर नंदुरबार, साक्री, धुळे, अकोल, शिरपूर, चोपडा या ठिकाणी मात्र हा पाऊस संध्याकाळच्या टायमालासुद्धा नसणार आहे. फक्त हवा त्या ठिकाणी असणार आहे आणि वातावरण हे ढगाळ असणार आहे. तुम्ही बघताय की मित्रांनो, संभाजीनगर, अहिल्यानगरच्या भागातसुद्धा तीच परिस्थिती आहे की संध्याकाळच्या सुमारास हा पाऊस नसणार आहे. तर दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, माहोळ या ठिकाणी सुद्धा हा पाऊस एकदम नसण्यात जमा आहे. फक्त वातावरण ढगाळ असणार आहे आणि त्या ठिकाणी वारेसुद्धा आपल्याला कमी स्वरूपात वाहताना दिसणार आहे. आणि सांगोळे तसेच मारवाडे, चिनके या ठिकाणी सुद्धा पाऊस हा, चिनाके या ठिकाणी सुद्धा पाऊस हा, आटपाडी या ठिकाणी पाऊस नसणार आहे आणि वातावरण हे फक्त ढगाळ असणार आहे. आपल्याला त्या ठिकाणी हा पाऊस फक्त वारे वाहताना दिसणार आहे, बाकी काहीच नाही. रात्रीच्या उशिरापर्यंत मित्रांनो आपण हे अपडेट बघितले आहे की संध्याकाळच्या बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये संध्याकाळी 7च्या नंतर, 6च्या नंतर कुठेही पाऊस पडणार नाही आहे. फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र फक्त आपण जर गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर हा कोकण किनारपट्टी आहे त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला संध्याकाळ सुमारास पडताना दिसणार आहे. तसेच कल्याण, डोंबिवली, खोपोली, वाडा, पालघर, डहाणू या ठिकाणी हा पाऊस संध्याकाळच्या सुमारास त्या पट्ट्यामध्ये समुद्रकिनारा असल्यामुळे त्या पडण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कोणत्या ठिकाणी परत पावसाला सुरुवात होणार आहे किंवा विश्रांती घेणार आहे पाऊस. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.